कोंबडे कोंबडे म्हणतायस तर
अरे तर का मला माहित नाही तुझं नाव कोंबली आहे म्हणून, पण ते तुझी कोंबडी धरायला गेलो तर इकडं निसटली म्हणून तिला कोंबडे कोंबडे म्हणत आलो.
तू माझ्या कोंबडीला कायले धरत आहेस का? का दारू प्यायले पैसे नुपार गेले का तुले? माझ्या कोंबडीला इकून सगळ्या दारू प्यायसाठी पैसे मागत आहे होय का तुले?
अय आता बैताळ बेलने आज बुधवार नाही का, मस्त कापून खाईन म्हणलो.
सकाळी झिंगे खाल्ला ना आता का अजून पळतोय आता रस रस करत आहे.
हम्म.
हा? हात दाडा कोटचा तर काय हा बेवडा.
बेवडा म्हणतेस काय नवऱ्याला?
मग का बेवडा नाहीस तर काय आहेस? मी का म्हणतो आला बेवडा ना पुन्हा वरतूनच आला बेवड्या कोटचा. ए बेवड्या, तू आता पेऊन आला, आता उगा मुगा राय, जास्त बोलू नको. न जर तू जास्त बोललास न मालकानं जर मला कामावून काढून टाकलं तर मग का ढेकलं खावायचे का?
अय तर तू काय टेन्शन घेतेस? आई वो अरे मी आव काय अय, लात मारीन त्यातून पेट्रोल काढीन.
आगे मा, हा माणूस होय का कोण होय? तसा नाही बेवड्या, लात मारीन त्यातून पाणी काढीन अशी म्हण आहे ना. तू कोणता पेट्रोल काढतेस तर?
ते जुनी नाही झाली का? आणि कोचचा म्हणजे आमच्या वावरातून धुऱ्या धुऱ्या असे पाईपलाईन नाही गेली आहे का, ते फोडीन आणि त्यातून तेल काढून तुला काढून दाखवलं म्हणजे झाला का नाही?
हो. ते म्हणतात ना, नाव सोनाबाई न हाती कतलाचा वडा, तसा तुझा आहे नाव धनीराम न पायामध्ये फाटका जोडा.
ए फाटका जोडा कोण आहे म्हणजे फाटका जोडा कोण आहे म्हणजे अरे कालच घेतलो जोडा, आता फाटला म्हणून काय झालं? हा? माझी काय बेइज्जती करते?
हो घे ना, आलास मोठा लाक्याला गोष्टी सांगतेस खोक्या.
बापरे, भोक्या म्हणतेस मला, भोक्या म्हणतेस? अरे मी असा तसा हो का? अरे अडीच एकराचा कास्त कराव, आता पाण्यामध्ये गेला धान म्हणून का करू? अरे पण मी का तुझ्या बापावर यांना ढवले आहो का मी?
पण माझ्या बापाचं नाव करायचं नाही, सांगून ठेवतो.
का का करशील का करशील?
का करशील म्हणजे तुले माहीतच नसे का मला जमत कशी लसण ठेचल्यावानी ठेचतो होता.
अरे तर लसण काय ठेचतेस, कांदा ठेचना मटणाला तरी होईल.
किती बेश्रम माणूस आहे हा. मी लसण म्हणतो का कांदा?
धनीराम भाऊ का धनीराम भाऊ,
होय ना, आता काय कुठं आहे धनीराम भाऊ म्हणून? अन होय मी का तुझा भाऊ लागतो काय? हा?
मी तुले भाऊ म्हणू न मी कायले कुतू, मी कायले कुतू तो कोण आहे का कुतत आहे तिकून येता येता.
हा? कुठं?
धनीराम भाऊ का.